जळगाव शहरातील बीबानगर येथे दुर्दैवी घटना घडली असून एस टी महामंडळातील चालक हे घरी कूलरमध्ये पाणी भरत असताना अचानक त्यांना विजेचा धक्का लागून ते बाजूला फेकले गेले. त्यात त्यांचा मृत्यू झाला असून यावेळी वडिलांना वाचवण्यात आलेला मुलगा मात्र थोडक्यात बचावला आहे. या प्रकरणी जळगाव तालुका पोलीस स्टेशनला आज दिनांक एक जून रोजी अकस्मात मृत्यूची नोंद या प्रसंगी करण्यात आली आहे. भास्कर आत्माराम बोरसे, वय अठ्ठेचाळीस, मूळ राहणार कठोरा, तालुका जळगाव, हल्ली मुक्काम बीबानगर असे मयत इसमाचे नाव असून राज्य परिवहन महामंडळामध्ये चालक म्हणून ते कार्यरत होते. त्यांनी वायरमन म्हणून देखील काम केले असून ते कठोरा येथे राहत होते. मात्र जळगाव शहरात बीबानगर येथे त्यांनी नुकतेच नवीन घर घेतले होते, तेथे राहायला गेले होते. शनिवारी दुपारी एक जून रोजी दीड वाजेच्या सुमारास ते ड्युटीवरून काही कामानिमित्त घरी आले होते. त्यावेळेला घरी कूलरमध्ये पाणी टाकण्यासाठी ते गेले असताना त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला आणि ते बाजूला फेकले गेले. यावेळेला त्यांचा मुलगा त्यांना वाचविण्यासाठी आला असताना त्यालाही विजेचा धक्का लागत असताना तो थोडक्यात बचावला. यानंतर मात्र कुटुंबियांनी आजूबाजूच्या नागरिकांना मदतीने भास्कर बोरसे यांना जिल्हा शासकीय वैद्यकीय व रुग्णालयात जळगाव येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशांत निकुम यांनी ते यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. दरम्यान या घटनेमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयात कुटुंबीय व नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. या प्रकरणी जळगाव तालुका पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.